त्या बाळ्याच्या अंगात आलाय कर्नाटकाला देव, त्यो बी पंजुली.
पंजुली kantara.
अरे त्यो काय म्हणतोय कळना, तू काय म्हणतोयस कळना.
अहो पाटील, त्यो म्हणतोय कन्नड बोलायला त्याला एक कोटर पाहिजे, कोटर.
लगाचा खंबा झाला, क्वार्टर अशी ती.
लगा लय शहाणा आहेस की. हा बरं नाही म्हणत, सांग सांग.
ऐका.
अरे काय सवाल जवाब चाललाय वे. ऐका, एका सुका पाटलाची सुंदर पाटलीन.
पाटील, आपल्याला कन्नड भाषा कळणारा माणूस आणायला लागेल, त्याशिवाय ती काय बोंबालते ते आपल्याला कळणारच नाही.
Don't worry, I am that person.
म्हणजे तुला कन्नड कळतं का?
येस.
पाटील, हिलाही खतरनाक आहे आणि त्याच्यापेक्षा तो मेकअप कुणी केलाय त्याला एवढा? असं कुठं देव असतोय?
अरे ते हाड मोडून म्हणतंय.
ए बाबा,
अरे ते फाडून दे म्हणतंय.
याला कळलं, तुम्हाला नाही कळलं. दात काढताय जीव द्या कुठं तरी.
Hi baby, what is your problem?
ಏನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ, ಏನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ.
तू काय सांगतोयस चिंपटा?
पाटील, गडबडीच्या टायमाला चिंपाडच उपयोगाला येतोय.
हो.
पाटलांचं काय चिंपाड्यानं लागतंय वय, त्यासनी बादल्या लागते.
देवा, तुला काय बोलायचं ते हात बोल.
ನನಗೂ ಸಂತ್ಯ ಮತ್ತು ಬಬ್ನ್ಯಾ ಬೇಕು.
काय म्हटलं देव?
संतेनी बबन्या पाहिजे म्हणते मला.